नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ऑल the best. बारावीच्या विद्यार्थ्यांना राज्यभरातून पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थ्यांची परीक्षा केंद्रावर लगबग. आजपासून बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली आहे. यंदा दहा दिवस आधीच इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत असल्यानं परीक्षार्थींच्या मनात धाकधूक सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र परीक्षेची तयारी पूर्ण झाली असून पठ्ठे परीक्षा देण्यासाठी आजपासून सज्ज झालेत. यंदा एकूण पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत, तर तीन हजार तीनशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्रावर बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडतीये. या परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्यात. बोर्डाची परीक्षा असल्यानं कोणतेही गैरप्रकार घडू नये यासाठी परीक्षा केंद्रावर किंवा परिसरात सीसीटीव्ही कॅमेराची नजर राहणार आहे. अशातच आज बारावीचा पहिलाच पेपर असल्यानं राज्यभरातील परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांची लगबग पाहायला मिळते. यंदा बारावीच्या एकूण पंधरा लाख पाच लाख सदतीस विद्यार्थ्यांची नोंदणी झाली असून यामध्ये आठ लाख दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुलं आणि सहा लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे बावन्न मुली तर सदतीस ट्रान्सजेंडर परीक्षेला बसणार आहेत. यामध्ये विज्ञान शाखेचे सात लाख अडुसष्ट हजार नऊशे सदुसष्ट, कला शाखेचे तीन लाख ऐंशी हजार चारशे दहा आणि वाणिज्य शाखेचे तीन लाख एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. कुठं औक्षण करत तर कुठं गुलाबाचं फूल हातात देऊन बारावीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्रावर स्वागत करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय.